रामकृष्ण हरी. भाग आठवा. संत तुकाराम महाराज सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये सदेह वैकुंठ गमनाला गेले. श्री तुकोबांचा विरह त्यांचे निकटवर्ती चौदा टाळकरी व दिंडीतील वारकरी यांना जाणवत होता. तुकयांचे बंधू कान्होबा हे पुढे प्रथा चालवीत होते, पण तुकाराम महाराजांच्या विरहामुळे त्यांचे कशातच चित्त लागत नव्हते. त्यांनी त्यांच्या हयातीतच या दिंडीची सर्व जबाबदारी श्री तुकाराम महाराजांचे कनिष्ठ चिरंजीव श्री नारायण बाबा यांच्यावर हळूहळू सोपविली. पुढे श्री कान्होबा महाराजांच्या निधनानंतर तर सर्वांना चुकल्या चुकल्यासारखे होऊ लागले. दुःखाची तीव्रता कमी करण्यासाठी व काहीतरी समाधानाचा मार्ग काढण्याची जबाबदारी श्री नारायण महाराजांवर येऊन पडली. हा विचार होत असतानाच सन सोळाशे ऐंशीमध्ये चैत्र शुद्ध पौर्णिमेला छत्रपती शिवाजी महाराज निवर्तले. दुःखाची एक नवी लाट आली. पण सन सोळाशे ऐंशीच्या ज्येष्ठ महिन्यात देहू गावात श्री नारायण बाबांनी टाळकरी व वारकरी यांच्यासमोर श्री तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत घेऊन पंढरीची वारी करण्याची कल्पना मांडली व ती सर्व टाळकरी व वारकरी यांच्या मनाला भावली व या कल्पनेने नवचैतन्य निर्माण झाले. खऱ्या अर्थाने सन सोळाशे ऐंशीच्या ज्येष्ठ वद्य नवमीला श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून जो सोहळा सुरू झाला हाच खऱ्या अर्थाने या पालखी सोहळ्याचा आरंभ होय. सन सोळाशे ऐंशीच्या ज्येष्ठ वद्य नवमीला श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून या पालखी समवेत सर्व टाळकरी आळंदीस आले. आळंदीला श्री ज्ञानेश्वर माऊलींच्याही पादुका याच पालखीत ठेवून ही श्री ज्ञानेश्वर तुकारामांची संयुक्त पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. अशा प्रकारे सन सोळाशे ऐंशीपासून सन अठराशे पस्तीसपर्यंत हा ज्ञानोबा तुकाराम यांचा संयुक्त पालखी सोहळा अखंड चालू राहिला. मधल्या काळात सन अठराशे अठराच्या पुढे श्री तुकाराम महाराज यांचे वंशज वतनासंबंधी वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की तुकाराम महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री महादेव बुवा यांचे नातू श्री महादेव महाराज हे आपले लहान चिरंजीव श्री वासुदेव महाराज यांचेसह वतनाचा त्याग करून पंढरपुरास कायम वास्तव्यासाठी आले. त्यामुळे ही पालखी प्रथा चालू राहते की बंद पडते अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु सुदैवाने पुढे हा संयुक्त पालखी सोहळा अखंड चालूच राहिला. रामकृष्ण हरी.